गुरुदेव डेरे बोल अनुभवाचे. पाऊस भरपूर पडत आहे महाराष्ट्रामध्ये. जी दुष्काळी परिस्थिती होती ती बदललेली आहे, एकदम बदलली. दुष्काळाचं सुकाळात रूपांतर झालं आहे. सर्व भागामध्ये भरपूर पाऊस. आमच्याकडं तर चिकार पाऊस झाला, भरपूर पाणी, पाणीच पाणी, किती पण पाणी. जमिनी सगळ्या भरपूर ओल झाल्या. याचा अर्थ लगेच जमीन पिकली असं नाही, त्याचं नियोजन करावं लागेल. पशुपालकासाठी एक महत्त्वाची गोष्ट आहे. सर्व पशुपालक संभ्रमात आहेत, वैरणीचे नियोजन काय करावं, आणि त्यांना गायडन्स करणारे पण संभ्रमात आहेत. काय सांगावं, सांगतात भलतं आलतं काहीतरी, हे मका करा, ते कडवळ करा, ते ज्वारी करा, हे करा, ते करा. सगळं करून दमलोय, आयुष्यात काही राहिले नाही शिल्लक करायचं. मग याचा जो अनुभव आहे ते तुम्हाला सांगतो, पटलं तर करा, ना तर नका करू, किंवा करून थोडा अनुभव घ्या. आमचा अनुभव तुम्ही घ्या. आम्ही झटके झटके खाऊन खाऊन अनुभवात आलेलो आहोत. अक्कल विकत घेतलेली आहे, अजिबात फुकट आलेली नाही. तर अनेक प्रकारचे वैरणी आहेत. जेवढ्या बाजारात वैरणी आहेत ते सगळे हायब्रिड आहेत. जे हायब्रिड आहे त्याला खोडकिडी पडते. पावसाळ्यात खोडकिडी कंट्रोल होत नाही, कुणीही दाखवा करून खोडकिडी पडते, खालून फुटवा पडतो, फवारा मारता, हमला मारा, रोगर मारा, नुवान मारा, कोराजिन मारा, कशानेही कधीही कंट्रोल होत नाही. आलेली पोरी तुमचं पीक घेऊन जाते आणि आलेल्याचं समाधान मिळतं आहे. पाच टन, तीन टन, दोन टन, चार टन असलं काहीतरी चिपाड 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 येतं आहे. आणि ते पण आपण म्हणायचं ते कंपनीचं बियाणं खराब लागलं, अमुक लागलं, तर अहो तुमचा सीझन चुकला. जेवढ्या हाय हायब्रिड व्हरायटी बाजारात आहेत, मग ॲडव्हान्टाची असो, तुमच्या गोदरेजची असो, तुमच्या अंकुरची असो, बऱ्याचशा हिरव्या व्हरायटी बाजारात भरपूर आहेत. त्या फक्त आणि फक्त फेब्रुवारी ते मे महिन्यात चांगल्या येतात. थंडीमध्ये वाढ होत नाही. आला तर चांगल्या येतात बघा ऑक्टोबरच्या हिटला, पण पुढं थंडी पडते, पण तेवढा सीझन पण जरा बऱ्यापैकी येतो. पण थंडीमध्ये जरा अपुरी वाढ होते, बरा येतो, पण पावसाळ्यात कुणीच येत नाही. असा माझा अनुभव आहे. गेली शेहेचाळीस वर्षे मी वैरणी करतोय. शेहेचाळीस वर्षे माझ्याकडे व्यवसाय आहे गुर ज्या गाईचा, वैरण करतोच आहे. येते मका, परवडत नाही, त्याला खोडकिडी पडत नाही, येते मका. अति पाऊस झाला तरी येते, कमी झाला तरी येते, पण परवडत नाही, खर्च जास्त आहे मक्याचा खर्च. अलीकडं मक्यासाठी मक्याला आणि अजून एक चांगली येते बाजरी, अजिबात खोडकिडी पडत नाही. तुम्हाला जर तसं वाटत असेल कमी खर्चाची एक बायफ उरुळ कांचन यांच्याकडे शंभर रुपये किलोचं बाजरीचं बी आहे, जायंट बाजरी म्हणतात त्याला. आता न्यूट्री न्यूट्रीफीड पण आहे तुमच्या ॲडव्हान्टाची बाजरी, हे नंबर एक येते. खोडकिडा अजिबात पडत नाही बाजरीला मक्याला. पण बाजरी आणि मक्यामध्ये जर आपण तुलना केली तर बाजरी उजवी, दुधाला उजवी, वैरणीला उजवी, दोन महिन्यात टाकायला येते, दोन खोडवे येतात बाजरीचे पण. म्हणून पावसाळ्यामध्ये बाजरी करा. आणि करायची असेल कडवळ तर पिवळी लातूरची करा. ती यावर्षी माझ्याकडे आलेली आहे, मी केलेली आहे आणि मला ती आलेली आहे, साधली चांगली. कुठल्याही हायब्रीड व्हरायटी बाजारातल्या करू नका, बियाणं महाग, फवारण्या आणि एवढं करून जाणारच, येणार नाही. मका येणार तीन रुपये किलो पडतंय, त्याला पण चार चार फवारण्या आणि आठ बारा पाणी आणि उतारा पंधरा सोळा टन मिळतो. मक्यामध्ये ड्राय मॅटर कमी असल्यामुळं वैरण कमी आहे, ती महाग पडते, तीन चार रुपये किलो बसते, तीन साडेतीन रुपये तर आरामात किलो बसते. आणि तुम्ही जर बाजरी केली, एक जायंट बाजरी आहे बायफ उरुळी कांचन, जे इन्स्टिट्यूट आहे त्यांच्याकडे ते बी मिळतं, शंभर रुपये किलो साधं बी आहे, पण बारा फूट उंच येते दोन महिन्यामध्ये. भरपूर वैरण खातात जनावरं, स्वस्त होती, अजिबात खोडकिडी पडत नाही. पावसाळ्यामध्ये एकतर पिवळ्या ज्वारीला खोडकिडी पडत नाही किंवा बाजरीला खोडकिडी पडत नाही. आणि लयच तुम्हाला जोर असलं तर मग मका करा, मका मका होऊ शकता. बाकी इतर वैरण जे आहेत नेपेर बिपेर येतात, न्यूट्रिशन कमी असतात. त्याच्यामुळं कुठल्या तरी मेगासीट, अंकुर, म तुमचं गोदरेज, अनेक बियाण्याच्या कंपन्याचा हायब्रिड बियाण्याच्या फोटो बघून नादी लागाल, फसाल. तर सोपं पद्धतीनं करा, पटापटा पटापटा बाजरी पिली तर दोन महिन्यात येते, मका पण अडीच महिन्यात येते. पण मक्याचा खर्च वाढतो म्हणून आपण बाजरी करायची नसेल सरळ लातूर पिवळी करा, कडवळ मस्त कडवळ, भरपूर कडवळ, टनेज भरपूर, वीस टन पंचवीस टन बघा निघतं करून बघा. आले माझ्याकडं हे मोठं चिपाड, हे बारा फूट उंच आणि दोन महिन्यात निसवायची त्याची कला, त्याचा त्या गा जातीचं गुण बाजून मी तर त्या त्या पिवळीवर फिदा झालो. कारण बाबा आपल्या दूध व्यवसायामध्ये हा एक मैलाचा स्टोन आहे, हा एक चांगला वैरणीचा पर्याय आहे म्हणून मी ते केलेलं आहे. मग अशा पद्धतीने तुम्ही शेतकऱ्यांनी, पशुपालकांना वैरणी नियोजन करा. अनेक तज्ज्ञ लोक वैरणीचे नियोजन सांगतात, महागडं नियोजन सांगतात. अहो पंचवीस रुपये लिटर दुधाला भाव असताना तुमचं महागडं नियोजन आम्हाला नाही हो परवडत.
नाही परवडत. पंचवीस रुपये, सव्वीस रुपये, सत्तावीस रुपये लिटर भाव चालतोय आणि तुमचं महागडं नियोजन सांगताय. पंधराशे रुपये किलोची, पंधराशे रुपयाची ती बॅग, ती तीन बॅगा साडेचार हजार रुपये बॅगेचे, पुन्हा दोन चार हजार रुपये फवारण्याचे, आणि मग आणि एवढं करून दहा हजार रुपये खर्च करून वैरण कमी, नायट्र तुमचं ड्राय मॅटर कमी. तर अशा पद्धतीनं सगळं करावं आणि तुम्ही त्याचा अनुभव घ्यावा. अनुभव घेऊन खड्ड्यात जाण्यापेक्षा सरळ सोपं बाजरी किंवा पिवळी कडवळ या दोन्हीपैकीच करा. तिसऱ्या भानगडीत पडू नका आणि करून मग मला फोन करून सांगा की बाबा जमलं. भेटूया पुढच्या भागामध्ये.